Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. मानवतावादी सांस्कृतिक चळवळ आणि धम्मभवन चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना समजून घेताना या विषयावर युवा व्याख्याते प्राध्यापक प्रकाश नाईक यांचे जाहीर व्याख्यान रविवार दिनांक तीन ऑगस्ट रोजी दुपारी साडेबारा वाजता राजर्षी शाहू स्मारक भवन, कोल्हापूर या ठिकाणी होणार असून यावेळी माजी राज्यमंत्री प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. प्राध्यापक किसनराव कुराडे, डॉक्टर श्रीपाद देसाई, डॉक्टर शोभा चाळके, अनिल महमाने, ॲडव्होकेट करुणा विमल, विश्वासराव तरटे या प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत यावर्षीचा मानाचा, सन्मानाचा, स्वाभिमानाचा व अभिमानाचा लोकशाहीर अण्णाभाऊ जीवन गौरव पुरस्कार रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असे जिल्हा अध्यक्ष उत्तमदादा कांबळे यांनी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आणि आंबेडकरवादी नेते माजी आमदार राजू आवळे यांना प्रदान करण्यात येणार आहे. साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या मानववादी विचारांना आदर्श मानून कला, साहित्य, संस्कृती, शिक्षण, आरोग्य, राजकारण, समाजकारण आणि विविध जनसेवेच्या क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या शंकर पुजारी कोल्हापूर, संजय मुळे छत्रपती संभाजीनगर, अनंतराव घोगरे धाराशिव, राजेंद्र पिंगळे नंदुरबार, डॉक्टर धनंजय साठे सोलापूर, ॲडव्होकेट मारुती वनखंडे सांगली, लालू गुजलवाड नांदेड, श्रीपाद पटवर्धन विजापूर, रमेश भालेराव लातूर, नामदेव नागटिके कोल्हापूर, प्रमोद साठे छत्रपती संभाजीनगर, डॉक्टर वैशाली गुंजेकर कोल्हापूर, विधाताभाऊ आहिरे नाशिक, जितेंद्र चोखाकर कोल्हापूर, डॉक्टर दशरथ रसाळ सोलापूर, डॉक्टर संदीप वाकडे पुणे, संजय कांबळे बीड, जतीन वाघमारे बीड, सुशांत पाटील इचलकरंजी, उमेश मेश्राम भंडारा, रूपचंद फुलझेले चंद्रपूर, जया बागुल जालना, भागवत मसने बीड, विजयकुमार भुजबळ सातारा, आबासाहेब साबळे सोलापूर, सुरेंद्र गुडे रत्नागिरी, सातापा कांबळे कोल्हापूर, प्रेरणा शेजवळ इगतपुरी, सौरभ जगताप इगतपुरी, संदीप भाऊ वानखडे वर्धा, प्राध्यापक बाळू गायकवाड सोलापूर, निशांत आवळेकर सांगली, ॲडव्होकेट संतोष शिंदे पुणे, बळीराम लांदिवे सांगली, मोहनभाऊ देवताळे गडचिरोली, सुनंद भामरे धुळे, प्रल्हाद भट्टेवार रायगड, चंद्रकांत पांढरे सांगली, रमेश कांबळे कोल्हापूर यांचाही लोकशाहीर अण्णाभाऊ राष्ट्रीय सन्मान पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. सदर कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन अतिमा कोल्हापूरकर, अहर्त मिणचेकर, आदित्य महमाने, अमिरत्न मिणचेकर यांनी व्यक्त केले. अशी माहिती कोल्हापूर शहर प्रतिनिधी यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.